रुद्राचा अभ्यास चालू आहे इकडं. काढ काढ, दाखव रे बाळा कसं काढलंय तू. हे बघा छान काढलंय. एवढं राहिलंय, पटपट पटपट काढा. चला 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 लवकर. काय आहे ते, काय काढतोय तू? ॲ काय?
आ.
हम्म. ॲ ॲम्ब्युलन्स.
कसं लिहिलंय
छान लिहिलंय की. काढा लवकर लवकर काढा, चला
बघू बघू.
नंतर दाखवते तुला तू. ॲ ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स.
छान ली पटपट पटपट.
हे आता ते राहील.
हां थोडंच राहिलंय होमवर्क आता.
आणि हे झाल्यावर
हम्म.
आणि हे पण आणि पण झालंच.
हां हां कर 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 लवकर लवकर कर. हुशार आहे आमचा रुद्रांश, है ना? गुड बॉय आहे. हम्म, छान काढले. हम्म. तसं नाही करायचं. अभ्यास झाल्यावर खेळायला सोडणार आहे, है की नाही?
इकडे बघ.
हां लिही की पटपट.
लिहिलं.
हम्म, छान. कशाचं लिहितोय तू? मराठी.
हा.
कशाचं आहे?
मराठी.
हां. आणि उद्या तुमच्या क्लासमध्ये म्हणजे तुमच्या स्कूलमध्ये आहे ना योगा डे आहे.
हम्म. हम्म.
योगा म्हणजे काय माहिती आहे का तुला?
इकडे बघ. हा.
काय माहिती आहे का?
हा, ते मोबाईलमध्ये बघतो ना योगा ती.
हां, बघितलं आहे काय?
हा, ते तुला तू बघितलं नाही का? तिचे सगळे ते टी व्हीमध्ये योगा तसलं करत होते ती
मी नाही बघितलं. कुठं
टीव्हीत.
बघितलं का तू?
हा.
होय.
हा.
तुला माहिती आहे का योगा?
हो.
होय. तू करणार का?
हा.
बर, म्हणा उद्या.
आता ही एक राहिलंय आणि तीन
हां. हं, हं,
तीन झाल्यावर
हं.
आणि आणि ना ही झालं तीन,
चालस. हं. एक. हं, हं,
ही दोन लिहायचं आणि सगळं झालं.
हं, हं. हां, लय पटपट पटपट आणि खेळायला जायचं मग.
आणि खेळायला. हा.
आवरा लवकर मग पटपट पट. उद्या स्पोर्टचे कपडे घालून जायचं आहे शाळेत.
होय.
हम्म. ग्रीन कलरचा शर्ट, व्हाईट कलरची पॅन्ट.
उद्या पण तेच घातली होती. आज नाही कशी?
हां, वेन वेनसडेला घातली होती ना, मग उद्या पण घालायच्यात.
हा.
उद्या योगा डे आहे ना, म्हणून टीचरनी सांगितले.
हा.
कळलं का?
हा. कसं लिहायचं?
कुठलं? ए.
हा.
ए एडक्याचा लिहिला होता ना तू? ई. तसंच ई पण लिहायचंय आणि वरती एक मात्रा द्यायचा आहे.
हा, लिहिलं. ही.
हम्म. ऐ, आयरन.
I I
हां.
असं कसं काढायचं? हा.
इथं दिलं होतं की मी तुला काढून, तसं काढायचं आणि वरती एक मात्रा लिहायचा. एडक्याचा जसा काढलाय ना तसाच काढायचा आणि वरती एक मात्रा द्यायचा. ऐरण, ऐ ऐरण.
अरे.
मात्रा दिला का?
हा.
बघू. असं नाही द्यायचा रे मात्रा, उलटा झाला.
मग
मी देऊ का काढून?
हा.
एक मिनिट, पेन्सिल दे बघ. हे बघ, हे बघ, असा द्यायचा आहे, असा. बघितलं का? परत एकदा काढा. चल, ते खोड रबरनी नीट नीट. ऐ ऐरण.
हम्म.
बघू, काढला का आता?
हम्म.
बघू कसा काढलाय.
हम्म.
तरी पण चुकला. थांबा एक मिनिट हं, मी काढून दाखवते. बघ, मी जसं काढलंय ना तसं काढ.
हा काढला.
हम्म.
फिशच दिसते या. फिश.
काय दिसतंय?
फिश.
हम्म.
मुशी.
छान काढला. आता चला पटपट पटपट काढा. जायचं ना खेळायला? मग लवकर काढ. सगळं कंप्लीट करायचं, मग सोडणार मी खेळायला. तोपर्यंत नाही सोडणार तुला, बरं का? हम्म.
छोटे लिहिले.
हम्म. चल पटपटली दाखवू का? हां.
हा, ही बघ.
हां, बरोबर आहे, पण आहे ना वरचा मात्रा आहे ना, ती इकडची स्टँडिंग लाईन आहे ना, ह्या स्टँडिंग लाईनवर द्यायचा.
हम्म.
हं?
हम्म.
पहिल्या पहिल्या ह्याच्यावर नाही द्यायचा स्टँडिंग लाईनवर, दुसऱ्या स्टँडिंग लाईनवर द्यायचा, बरं का?